नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations आपले हार्दिक स्वागत. श्राद्ध केले की कावळ्यासच का खाऊ घातले जाते, यामागील शास्त्रीयदृष्ट्या हेतू काय आहे? जगात सर्व झाडांची रोपे बीज प्रक्रियेद्वारा मनुष्य लावू शकतो, परंतु फक्त वड व पिंपळ या दोनच वृक्षांची प्रत्यक्ष बीज निर्मिती होत नाही. या दोन्ही झाडांची कोमल अंकुर स्वरूपातील फळं जेव्हा फक्त कावळे खातात, बघा त्यातही म्हटले आहे केवळ कावळेच, इतर कोणताही पक्षी नाही, तेव्हा त्यांच्या पोटातच ही प्रक्रिया सुरू होते आणि ते जेथे विष्ठा करतात तेथेच वड किंवा पिंपळ हे वृक्ष येतात. या कावळ्यांशिवाय ही झाडे टिकणार नाहीत व कावळ्यांचे अंडी घालणे, प्रजनन हे फक्त भाद्रपद महिन्यातच होते. त्यामुळे त्यांना घराघरातून पोषक आहार या काळात प्रत्येक सुसंस्कारी मानवांनीच दिला तरच हे सृष्टीचक्र व्यवस्थित चालेल, हे पूर्वीच्या आपल्या संतांनी, शास्त्रकारांनी जाणले होते. आपल्या संस्कृतीतील ऋषीमुनी हे अत्यंत बुद्धिमान आणि सखोल विद्वान होते. माणसांच्या आरोग्यासाठी ही दोनच झाडे अत्यंत उपयोगी व आवश्यक आहेत. म्हणूनच या वृक्षांचे संवर्धन होण्यासाठीच पोषक आहार कावळ्यांना देण्याची प्रथा सुरू करण्यात आली. आपली पूर्वापार चालत आलेली जीवनशैली ही पर्यावरणपूरक आणि शास्त्रावर आधारलेली आहे. फक्त ती समजून घ्यायची आपली कुवत कमी पडते, म्हणून आपण वेड्यासारखं पितृपक्ष आला की कावळ्यावर टुकार विनोद करून एकमेकाला पाठवण्यातच धन्यता मानतो. प्रत्येक प्रथेमागे जे विज्ञान आहे ते शोधण्याऐवजी त्यावर खिल्ली उडवणे यातच पुरोगामीपणा व अतिसुशिक्षितपणा ज्यांना वाटतो त्यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. तर कोणीही आपल्या प्रथांची टिंगलटवाळी करू नका, नाहीतरी कोरोनाने मागे ऑक्सिजनबद्दलचे महत्त्व समाजाला पटवून दिलेच आहे. जर का कावळ्यांना घराघरातून पितरांच्या नावाने खायला नाही मिळाले तर आपल्या मागील वंशांचे, नातू पणतूंचे काय हाल होतील याची कल्पना करा. कधीच व कुठेही कोणतेही सरकार ऑक्सिजनची पूर्वतयारी करा हे सांगणार नाही. हेच वैज्ञानिक स्पष्टीकरण वाचल्यावर आपले विचार बदलतील हीच माफक अपेक्षा. हे पितृअष्टक पितृपंधरवड्यात रोज पठण करावे. ज्यांना रोज शक्य नाही त्यांनी निदान श्राद्धाचे दिवशी जरूर हे अष्टक म्हणावे.
पितृअष्टक. जयांच्या कृपेने या कुळी जन्म झाला, पुढे वारसा हा सदा वाढविला. अशा नम्र स्मरतो त्या पितरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. इथे मान सन्मान सारा मिळाला, पुढे मार्ग तो सदा दाखविला. कृपा हीच सारी केली तयांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मिळो सद्गती मज पितरांना, विनंती हीच माझी त्रिदेवतांना. कृती कर्म माझ्या मिळो मोक्ष त्यांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. जोडोनी कर हे विनंती तयांना, अग्नी वरुण वायू आदी देवतांना. सदा साह्य देवोनी उद्धरी पितरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. वसुरुद्रदित्य स्वरूप पितरांना, सप्तगोत्रे एकोत्तर शताधिकुलांना. मुक्तिमार्ग द्यावा उद्धरून त्यांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. करुनी सिद्धता भोजनाची तयांना, पक्वान्ने आवडीने बनवून नाना. सदा तृप्ती होवो जोडीकरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मनोभावे पूजूनी तिला यवाने, विप्रास देऊन दक्षिणा त्वरेने. आशिष द्यावो आम्हा सकलांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. सदा स्मृती राहो आपुलीच आम्हा, न्यून काही राहता माफी कराना. गोड मानुनी घ्यावे सेवा व्रतांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. पितृमंत्र. ओम पितृगणाय विद्महे जगतधारिणी धीमहि तन्नो पित्रो प्रचोदयात्. ओम देवताभ्यः पितृभ्यश्च महायोगिभ्य एवं च नमः स्वाहायै स्वधायै नित्यमेव नमो नमः. ॐ आद्यभूताय विद्महे सर्वसेव्याय धीमहि शिवशक्तिस्वरूपेण पितृदेव प्रचोदयात्. धन्यवाद.